पण शालू हे बघ ना किती कचरा आहे. इथे फोटो कसा काढणार?
अरे पिंट्या हाच तर रॉ लुक आहे ना. शहरी जीवनाची कठोरता दाखवतो आणि लोकांना वाटेल मी किती रिअल आहे.
बरोबर बोलली शालू. काय फरक पडतो थोड्या कचऱ्याने? आणि इथे कोण बघायला येते आपणच तर आहोत ना इथं फक्त.
हो ना सरकार आहेच की साफ करायला. आणि आपण टॅक्स कशासाठी देतोय मग?
अरे हा कोण?
एव हा माणूस किती विचित्र आहे. हा माझे फोटो खराब करेल.
अरे बाबा हा कुठून आलाय? हे चला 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 याची थोडी मज्जा करूया.
पोरांनो काय करताय हे? एवढा कचरा कोणी केलाय?
अहो बाबा तुम्ही कोण? आम्ही आमच्या मर्जीचे मालक आहोत. आमची जिथे इच्छा होईल तिथे कचरा करू. तुम्हाला काय करायचं आहे हो?
तुम्ही मालक आहात?